लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शांतता सुव्यवस्था राखण्यासाठी 2 पेक्षा अधिक गुन्हे असणारे पोलिसांच्या रडारवर असून रोख रक्कम शोधण्यासाठी नाकाबंदी करण्यात येणार आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शांतता सुव्यवस्थेला गालबोट लागणार नाही या दृष्टीनं सोलापूर ग्रामीण पोलीस दलासह अन्य जिल्ह्यातही स्वतंत्र आराखडा तयार करण्यात आला आहे. 2हून अधिक गुन्हे असणारे पोलिसांच्या रडारवर असून निवडणुकीच्या कालावधीत रोख रक्कम शोधण्यासाठी नाकाबंदी करून विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. निवडणूक काळात होणारे अपप्रकार रोखण्यासाठी स्पेशल स्क्वॉड नियुक्त केला आहे. कोणीही यातून सुटणार नाही असा प्लॅन आखला आहे. जिल्हास्तरावर पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर बैठका होतील. गुन्हेगारी कारवायांना थारा दिला जाणार नाही अशी माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी शुक्रवारी पत्रकारांना दिली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शांतता व सलोख्याचं वातावरण ठेवण्यासाठी जिल्ह्यातील विविध तालुक्यात विशेष पोलीस महानिरीक्षकांनी भेट देऊन आढावा घेतला, समस्या जाणून घेतल्या, त्या अनुषंगानं आवश्यक त्या उपाययोजनाही करण्यात आल्या आहेत. बूथनिहाय स्थिती, जिल्ह्यातील संवेदनशील गावे या दृष्टीनं चर्चेतून आलेल्या मुद्द्यांवर सांगोपांग चर्चा करून आराखडा तयार झालेला आहे. या काळात होणारे अवैध प्रकार रोखण्याच्या सूचनाही सर्व स्तरावर देण्यात आल्या आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं. जिल्हा स्तरावरील मुद्दे प्रश्नासंबंधी जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थित बैठकीत होणाऱ्या चर्चेतूनही शांतता सुव्यवस्थेसाठी जे जे आवश्यक असेल त्यावर निर्णय घेण्याचा अधिकार संबंधितांना दिल्याचं सांगण्यात आलं.
राजकीय आणि सामाजिक गुन्हेबाबत शासनाने एक GR निर्गमित केलेला आहे आणि त्याच्यानुसार जी कट ऑफ डेट आहे त्या डेटच्या आतमध्ये जे गुन्हे दाखल असतील आणि मान्य न्यायालयाच्या निर्देशानुसार जे विहित अटी शर्तीस पात्र होतील अशा गुन्ह्यांची स्क्रुटिनी केली जाते आणि अशा गुन्ह्यांचे जिल्हा स्तरावर एक समिती आहे, त्यांच्यामार्फत स्क्रुटिनी करून संबंधित सक्षम न्यायालयात ते प्रस्ताव शासनाच्या मान्यतेने मागे घेण्यासाठी खटले दाखल केले जातात. असे प्रस्ताव प्राप्त झाल्यावर पुढील कारवाई न्यायालयाच्या निर्णयाधीन असते. यामध्ये आमच्या रेंजमध्ये जे काही गुन्हे दाखल आहेत, जवळपास 75च्या जवळपास गुन्हे यावर्षीचे दाखल होते आणि यापूर्वीचे वेळोवेळी दाखल झालेले गुन्हे आहेत, त्यांना त्या विहित पात्रतेमध्ये बसत असतील तर तसे प्रस्ताव संबंधित न्यायालयात दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.